वसीम रोहिले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव वाढदिवसानिमित्त सौ पूजाताई पाटील यांनी दिल्या शुभेच्छा आजी माजी नगरसेवक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की युथ काँग्रेस पदाधिकारी वसीम रोहिले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी अपक्ष उमेदवार विशाल दादा पाटील यांच्या सौभाग्यवती सौ पुजाताई पाटील यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या मिरज शहर ख्वाजा वसाहत कोल्हापूरचाट समतानगर येथील यावेळी मोठ्या संख्येने नागरिक महिला उपस्थित होते पूजाताई पाटील यांनी प्रत्येकांच्या गाठीभेटी घेत विशाल दादा यांना संसदेत पाठवण्याचे आवाहन केले ऐतिहासिक क्रांतिकारी सांगली जिल्हा हा वसंतदादांचा असून आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना निवडून आणण्यासाठी आपली साथ द्या अशी विनंती केली यावेळी या कार्यक्रमास माजी महापौर सुरेश बापू आवटी अयाज नायकवडी हारुण खतीब अशोक कांबळे धनराज सातपुते साजित पठाण प्रभाकर कांबळे नितेश वाघमारे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते दर्पणकार न्यूज साठी नमस्कार आज आपण इथे एक विषय घेऊन आलेलो आहे सावित्रीबाई फुले झोपडपट्टीत गेल्या दहा वर्षात एकदाही खासदारांनी काही बघितलेलं नाही त्यांची दखल घेतलेली नाही आणि मला असं वाटतं की एकदा झाले की आम्ही नक्की इथे झोपडपट्टी सुधारण्याचा आणि त्यांचे काहीही अडचणी असतील ते दूर करण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही सगळे इथे जे उपस्थित आहे सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि सगळे नक्की मिळून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आज मी इथे आली आहे वाढदिवसाच्या निमित्ताने आणि सगळ्यांना इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि

आज अरुण खतीब यांच्या मुलाचा आणि आमचे सहकारी मित्र वसीम रोहिले यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र आलो होतो आणि या ठिकाणी लोकांच्या बरोबर बोलत असताना आणि आमच्या सगळ्या समविचारी लोक एकत्रित आलेली होती म्हणून मला चार शब्द बोलायला लावले आणि मीही बोललो परंतु या ठिकाणी आपल्याला एक निश्चित सांगायचं आहे की मी विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा त्याच्या सीमा हद्दीमध्ये या विशाल पाटलांना प्रचंड असा पाठिंबा मिळावा लागलाय आणि त्याची भीती अशी यांनी घेतलेली आहे आमच्या समोरच्या उमेदवारांनी आता खरं तर ते सांगत असतात की आमच्या बरोबर लढतच नाही आणि मग लढत नाही तुम्ही राष्ट्रीय पातळीवरचे नेते आणून इथे का खेळा लागलाय चांगलीच्या ग्राउंडवर आणि ज्या ज्या अर्थी तुम्हाला हे पहिलवान सोसना आणि तुम्हाला लोकल कबड्डी खेळणाऱ्या लोकांच्या बरोबर पर पराभूत होण्याचे लक्षणे दिसायला लागली आणि म्हणून तुम्ही देश पातळीवरचे नेते उडकून आणले नाही आणि जातीवाद जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला याचा आता फळ मिळणार नाही अशी धारणा झाल्यामुळं या ठिकाणी येऊन विषारी गरळ ओकायचं काम या ठिकाणी जे नेते करू शकतात अशा लोकांना जाणून बुजून या सांगलीच्या जिल्ह्याच्या हद्दीमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आणायला लागलेले आहेत खऱ्या अर्थानं आम्ही जिंकतोय हे खऱ्या अर्थानं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या कृतीतून तोंडानं सांगितलं नसेल पण कृतीने त्यांनी सांगितलं आहे की विशाल पाटील हे सक्षम उमेदवार आहेत आणि जिंकायला लागलेत आणि त्याची धास्ती म्हणून त्यांना आता जर त्याचं सगळं त्यांच्याकडे खातं खाताय बाकी सगळं आहे आणि त्या रिपोर्टिंगनुसार ते विशाल पाटील हेच निवडून यायला लागले हे ज्या वेळेला कळलं त्यावेळेला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या दोन तीन नेत्यांना एकत्रित केलंय आणि ह्याच्यामध्ये अशा नेत्यांना एकत्रित केलंय की जेणेकरून त्यांनी जातीवाद पसरावा अशी विधानं त्यांच्या तोंडातून वजवून यामध्ये ध्रुवीकरणाची नीती होते का हे बघण्याचा केवळ केवळी प्रयत्न केला आहे आणि तो भविष्य काळामध्ये जनता असफल हो केल्याशिवाय राहणार అందరం ఒకటే ఆ రోజున సరళంగా నేర్ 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 నే समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे दर्पणकार न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा नोटिफिकेशन साठी बेल बटन दाबायला विसरू नका